मध्ये सातत्य ठेवलं, काम करत गेलं. आपण एखादी परीक्षा आहे, तिला आपल्याला वेळ द्यावा लागतो. असं फार कमी असतात की पहिल्या वेळेस पास झाली, पण ते पहिल्या वेळेस नाही होती. ते आपले शाळेत असतात तेव्हापासूनच त्यांचा अभ्यास चालू असतो, म्हणजे ते हुशारच असतात. मग ते हळूहळू अभ्यास करत जातात, त्यांना मार्गदर्शन तसं मिळतं. तसंच ही प्रत्येक तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, कोणताही क्षेत्र कमी नाहीये. म्हणजे फार तुम्ही छोटासा छोटं काहीतरी शिकले ना, कला, आज कलेला महत्व आहे, कौशल्याला महत्व आहे, आपल्या डिग्रीला याला महत्व नाही राहिलेलं. आज आपल्याला काय येतं, आपण दुसऱ्याला काय देऊ शकतो, हे फार महत्वाचं आहे. मग मोठं होऊन आपल्याला आहे ना कौशल्य शिकायचे, कला शिकायची, बोलता आलं पाहिजे आपल्याला. महत्वाचं म्हणजे आपल्याला काय येतं समोरच्याला कळलं पाहिजे ना. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हा, तर ते सांगण्यासाठी आपलं बोलणं चांगलं पाहिजे. त्याच्यामुळं मग सर्वांनी पहिल्यांदा बोलायला शिकायचं. सर म्हणले ना चला चला कोण येतं, पळत आलं पाहिजे. सर म्हटले पाहिजे थांब तू थोड्या वेळाने बोल, असं असलं पाहिजे. समजलं का? त्यामुळं पहिल्यांदा बोलता आलं पाहिजे. मग आपल्याला ज्या गोष्टीत आवड आहे ना, घरच्यांना पण सांगायचं मला हेच करायचंय. आणि मग घरचे पण आपल्याला आता पहिले एवढं सपोर्ट नव्हते करत, पण आता सपोर्ट करतात. कारण घरच्यांना पण हळूहळू माहिती मिळायला लागली की आपल्या मुलामध्ये कोणते गुण आहेत ते. मग सर सर पण तुम्हाला सपोर्टच करणार आहे ना. सर पण तुम्हाला सांगतात. आज सर माझं उदाहरण देतात, पण मी फार छोटं उदाहरण आहे तुमच्या पुढं. आपल्या देशामध्ये खूप मोठमोठे असे उदाहरण आहे, पण मग सरांनी का उदाहरण दिलं की आपल्या जवळच आहे. तुम्ही मला जसं मोबाईलवरती बघतात तसं दररोज बी बघू शकता. आता काही जण मला दररोज बघतात, असं असतं ते. त्यामुळं शाळेत यायचं, खेळायचं, मस्तपैकी मज्जा करायची, सगळं करायचं, थोडासा अभ्यास करायचा. आता तुम्ही हळूहळू गेले का तुमचा अभ्यास वाढत जाणार आहे. तुम्ही म्हणशाल मोठं झालं फार चांगलं, असं काही नसतं. म्हणजे मोठं आता माझ्या म्हणजे आम्ही जे मोठं झालं आम्हाला वाटतं नाही नाही लहानपण भारी होतं बरं का. म्हणजे शाळेत जायचं काही टेन्शन नव्हतं कोणचं पुढचं.